नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण MPSC मार्फत निघालेल्या भरतीबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. महाराष्ट्र राजपत्रित नागरिक पूर्व परीक्षा 2024 याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि यामध्ये गट अ आणि गट ब दोन्ही पदा मिळून एकूण 274 जागेचा समावेश आहे. आता आपण पाहणार आहोत यामध्ये गट अ आणि गट ब मध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे आणि त्याची पात्रता काय असणार आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 एकूण जागा आहे 274. यामध्ये बघा, सामान्य प्रशासन विभाग राज्यसेवा 205 जागा आहे. नंतर आहे मृद व जलसंधारण विभाग महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा 26 जागा आणि महाराष्ट्र वनसेवा 43 जागा. ठीक आहे, 274 जागेची भरती निघालेली आहे. तर पात्रता बघा, ही जी पदे दिलेली आहे हे सर्व पदं सोडून याची पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर आणि ग्रॅज्युएट जर झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. म्हणजे या ठिकाणी पदे दिलेली आहे याची पात्रता ही वेगळी आहे, ते आपण पाहणारच आहोत. पण याशिवाय जे पोस्ट दिलेली आहे यामध्ये माहितीमध्ये त्याची पात्रता फक्त ग्रॅज्युएशन मागितली आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, इतर पोस्टची पात्रता काय आहे. तर बघा, सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट याची पात्रता मागितली आहे 55% गुणासह BCom. ठीक आहे, 55% गुणासह BCom झाला असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता या पोस्टसाठी, लेखासाठी. किंवा तुमचं इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंट झालं असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. किंवा Institute of Cost and Works Account यांनी आयोजित केलेली परिव्यय लेखाशास्त्राची अंतिम परीक्षा उत्तीर्ण असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. पोस्ट ग्रॅज्युएट झाला असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता किंवा MBA झाला असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. यामध्ये 5 प्रकारची पात्रता दिलेली आहे. तुम्ही कुठलंही एक झालं असेल तरी तुम्ही महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट यासाठी अर्ज भरू शकता. 2 नंबरची पोस्ट आहे उद्योग उपसंचालक तांत्रिक गट याची पात्रता मागितली आहे संविधिक विद्यापीठाची अभियांत्रिकीमधील म्हणजे सिव्हिलमधील किंवा तंत्रज्ञानमधील पदवी किंवा विज्ञान शाखेतील संविधिक विद्यापीठाची पदवी. म्हणजे ठीक आहे, तर एक तर तुम्ही सिव्हिलमधील पदवी जर असेल, ठीक आहे, तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता किंवा तुमचं BSc झालं असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. सविस्तर पात्रता या ठिकाणी वाचून घ्यायची. नंतरची पोस्ट आहे सहाय्यक वनरक्षक पदाकरिता याची पात्रता मागितली आहे खालील विषयापैकी कमीत कमी एका विषयाची मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी. तर हे जे विषय दिले आहे मित्रांनो, यामध्ये कमीत कमी एका विषयात तुमची पदवी असणे गरजेचं आहे किंवा कृषी अभियांत्रिकी यातील स्नातक पदवी. ठीक आहे, नंतरची पोस्ट आहे वनक्षेत्रपाल पदाकरिता. तर मित्रांनो, याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, विज्ञान विद्याशास्त्र, कृषीशास्त्र, कृषी अभियांत्रिकी, रसायन अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, संगणक अभियांत्रिकी, विद्युत अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, यंत्र अभियांत्रिकी, संगणक अप्लिकेशन, संगणक विज्ञान, पर्यावरणीय विज्ञान, पशुवैद्यकीय विज्ञान यापैकी कोणत्याही विषयातील सार्वत्रिक विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी. म्हणजे या ठिकाणी कोणत्याही विषयापैकी BSc या ठिकाणी मागितलेलं आहे किंवा विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयाचा पदवीधारक. ठीक आहे, तर यापैकी तुमची पात्रता असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. सविस्तर पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, हे 6 मुद्दे दिलेले हे वाचून घ्यायचे. आणि नंतरची पोस्ट आहे स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा. तर यामध्ये मित्रांनो सिव्हिल मागितलेला आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकीमधील पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने त्या पदवीशी समतुल्य जर असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ठीक आहे, पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, वाचू शकता. आणि मित्रांनो, जर तुमचं अफेअर असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. अफेअर म्हणजे जर तुमची ॲडमिशन फायनल इयरला असेल तरी तुम्ही अर्ज भरू शकता, पण जेव्हा तुमची मुख्य परीक्षा राहील तेव्हा तुमचं फायनल इयर पूर्ण होणे गरजेचं आहे. तर पदानुसार पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, अर्ज भरण्याच्या अगोदर व्यवस्थित वाचून घ्यायची. तसेच मित्रांनो, सहाय्यक वनरक्षक गट अ आणि वनक्षेत्रपाल गट ब यासाठी तुम्हाला शारीरिक पात्रता कशा प्रकारची असावी हे या ठिकाणी दिलेलं आहे. अर्ज भरताना व्यवस्थित चेक करून घ्यायचं. उंची वगैरे मागितली या ठिकाणी, चेस्ट मागितलेली आहे. ठीक आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, राज्यसेवा परीक्षा 205 जागा, यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश होतो बघा. उपमुख्य कार्यकारी अधिकारी गट विकास अधिकारी 27 जागा याच्या. ठीक आहे, नंतरची पोस्ट आहे सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट अ 40 जागा आहे. आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे अर्ज भरण्याच्या अगोदर व्यवस्थित चेक करून घ्यायचं. यामध्ये महिला, खेळाडू, दिव्यांगाच्या पण जागा दिलेल्या आहे. नंतर आहे सहाय्यक आयुक्त किंवा प्रकल्प अधिकारी याचे एकूण 3 जागा. नंतरची पोस्ट उद्योग उपसंचालक तांत्रिक 7 जागा. नंतर आहे सहाय्यक कामगार आयुक्त गट अ 2 जागा. नंतर आहे मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी गट ब 19 जागा. सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब 21 जागा. सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब 1 जागा. कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी गट ब 3 जागा. सरकारी कामगार अधिकारी गट ब 2 जागा. सहाय्यक प्रकल्प अधिकारी किंवा सांख्यिकी अधिकारी किंवा प्रशासकीय अधिकारी किंवा संशोधन अधिकारी किंवा गृहप्रमुख प्रबंधक गट ब 4 जागा. निरीक्षण अधिकारी पुरवठा 76 जागा, सर्वात जास्त जागा यामध्ये आहे 76. नंतर बघा महाराष्ट्र वनसेवा परीक्षा महसूल वन विभाग याच्या एकूण 43 जागा होत्या, तर सहाय्यक वनरक्षकच्या 32 जागा आहे.
नंतर वन्य क्षेत्रपाल गट ब 11 जागा आहे. नंतर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा 26 जागा होत्या. यामध्ये उपविभागीय जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट अ 6 जागा, नंतर जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब 20 जागा. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी जागा दिलेली आहे आणि अर्ज भरताना तुमच्या कास्टच्या जागा या ठिकाणी व्यवस्थित चेक करायचे. आणि मित्रांनो, हे जे पदे दिलेली आहे हे पदानुसार पात्रता जी वेगवेगळी आहे. तर काही पदे सोडून सर्व पदांना या ठिकाणी ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे. आपण ते या ठिकाणी पाहिलेलंच आहे, कोणत्या पदाला ग्रॅज्युएशनशिवाय पात्रता मागितलेली आहे ते पदे पाहिलेले आहे आपण. आणि त्याशिवाय जे उर्वरित पदे या ठिकाणी दिलेली आहे याला पदवीधर तुम्ही अर्ज भरू शकता. मित्रांनो, याची वयोमर्यादा निरीक्षण अधिकारी परिमंडळ अधिकारी गट ब वगळता इतर सर्व संवर्गासाठी 1 एप्रिल 2024 नुसार वयोमर्यादा गणल्या जाणार आहे. आणि निरीक्षक अधिकारी किंवा परिमंडळ अधिकारी गट ब यासाठी वयोमर्यादा आहे 25 जानेवारी 2024 नुसार गणल्या जाणार आहे. ठीक आहे, तेव्हाच 18 किंवा 19 वर्ष ओपन कॅटेगरीला 38 वर्षापर्यंत आणि मागासवर्गीयांना 43 वर्षापर्यंत. ठीक आहे, आणि यामध्ये मित्रांनो तुम्हाला 2 वर्ष वाढवून देण्यात पण आलेले आहे. म्हणजे ओपन कॅटेगरीला 40 वर्षापर्यंत आणि मागासवर्गीयांना 45 वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. दोन जे पोस्ट दिलेली आहे याची वयोमर्यादा ही 25 जानेवारी 2024 नुसार गणल्या जाईल आणि उर्वरित जे पोस्ट आहे याची वयोमर्यादा ही 1 एप्रिल 2024 नुसार गणल्या जाणार आहे.
तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ही एक्झाम शुल्क आहे 544 रुपये ओपन कॅटेगरीसाठी आणि 344 रुपये मागासवर्गासाठी. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. 544 रुपये ओपन कॅटेगरी आणि 344 रुपये मागासवर्गीय.
बघा मित्रांनो, तुमची जी पूर्वपरीक्षा होणार आहे ते 28 एप्रिल 2024ला होणार आहे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, 28 एप्रिल तारीख आहे. आणि मुख्य परीक्षा ही राज्यसेवा मुख्य परीक्षा 14 ते 16 डिसेंबर 24, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दिनांक 23 नोव्हेंबर 24, महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा 28 ते 31 डिसेंबर 24 मध्ये. ठीक आहे,
तर हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे 25 जानेवारी. 25 जानेवारीपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. आणि मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात हे 5 जानेवारीपासून होणार आहे. 5 जानेवारी ते 25 जानेवारीच्या दरम्यान तुम्ही आपला अर्ज भरू शकता. 25 जानेवारी याची अंतिम तारीख आहे. आणि जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर संपूर्ण PDF व्यवस्थित वाचून घ्यायची, यामध्ये आपल्या काचच्या जागा व्यवस्थित चेक करून घ्यायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.